त्यावर मी बोलण्याकरता उभा आहे सर्वप्रथम मी या सभागृहाचे नेते आणि आमचे प्रतोद मान्य मान्य देवेंजी असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि आमचे प्रतोद असतील धन्यवाद देतो करार जेव्हा झाला विदर्भ किंवा सिपॅनबेरा स्टेटचा जो पोर्शन महाराष्ट्रात आला त्या महाराष्ट्रात नागपूर कराचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून नागपूरच्या विदर्भाच्या विकासाला विशेष चालना कशी देता येईल याकरता तो प्रयत्न होता आणि मी महायुती सरकारचा धन्यवाद देतो की जो करार त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने केला त्याला खरीच चालना जी जर दिली असेल तर ती महायुतीच्या सरकारने दिली त्याबद्दल या महायुती युती सरकारचा मी धन्यवाद देतो मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मान्य उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील मान्य अजितदादा असतील यांच्या नेतृत्वात विदर्भालाही समान न्याय मिळेल असा मला विश्वास आहे सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्व समाज अशा विकसित महाराष्ट्र घडवण्याकरता रस्ते बंदरे विमानतळ रेल्वे मेट्रो वीज विद्यापीठ सुधारणा औद्योगिक केंद्र तयार करणे असं अशा सर्वच क्षेत्रांमध्ये गतीने काम पुढे जात आहे त्याबद्दल या सरकारचा मी धन्यवाद देतो उपराजधानी असलेल्या नागपूरला मान्य देवेंजींमुळे नितीनजींमुळे या दोघांच्याही नेतृत्वामुळे विकासामध्ये योग्य न्याय मिळेल असा आम्हाला विश्वास होता तो पूर्ण झाला आहे नागपूर जिल्ह्यासाठी नवीन न्यायालयाची विस्तार इमारत होते आहे नागपुरात नॅशनल लॉस युनिव्हर्सिटीचा मोठा पायाभूत प्रकल्प सुरू झाला आहे माननीय अध्यक्ष महोदय नागपूर विभागासाठी किंवा नागपूर विदर्भासाठी जी काही महत्वाची जागा होती जिथे एक महत्वाचं मोठं विमानतळ पाहिजे होतं त्या विमानतळाचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आहे ज्यातनं विदर्भाच्या विकासाला ज्या विदर्भाच्या विकासामध्ये विका पाच लाख पाच ला पाच लाख करोडाचं जिथे आपलं इन्व्हेस्टमेंट येत आहे त्या सगळ्या गोष्टीकरता ज्या विमानतळाची गरज होती ते विमानतळ मान्य मोदी साहेबांच्या रूपात मिळाला मी त्याकरता या महाराष्ट्र सरकारचा धन्यवाद देतो आताच मान्य रणधीर भाऊंनी सांगितलं की बेचाळीस टक्के आदिवासी बांधव त्या विदर्भात राहतात त्या बेचाळीस टक्के आदिवासी बांधवांकरता किंवा विदर्भाकरता एक वेगळ्या आदिवासी विद्यापीठाची स्थापना ही त्या विदर्भात असली पाहिजे त्या विदर्भातल्या त्या गडचोली शहरात तर गडचोली शहरात केली पाहिजे कारण त्या आदिवासी संस्कृतीचा त्या आदिवास्यांचा मूळ निवासांचा त्यांची संस्कृती असेल त्यांचे काय व्यवसाय असतील त्यांच्या बोलीभाषा असतील त्यात कोणाला शिकायची इच्छा असेल पी एच डी करायची असेल त्यात पेपर लिहायचे असतील त्याकरता या आदिवासी विद्यापीठाची आवश्यकता आहे आणि त्या आदिवासी विद्यापीठ विदर्भात करावं अशी माझी मागणी आहे माननीय अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाची स्थापना करतोय मी आत्ता आपल्याला सांगितलं आहे या विमानतळामुळे काय होणार आहे या विमानतळामुळे नऊ लाख टन क्षमतेच कार्गो विमानतळ तिथे तयार होणार आहे आणि नऊ लाख टन मालाची वाहतूक नेणे आणणे त्या ठिकाणी होईल ज्याने करून विदर्भाच्या त्या सर्व शेतकरी असतील